गुरुप्रतिमा पादुकांचे पूजन, भक्तिगीते, भजन, गुरुचे महत्त्व सांगणारी प्रवचने अशा विविध उपक्रमांमधून जिल्हाभरात रविवारी गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. गुरुपौर्णिमेनिमित्त त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मंदिरे, मठ रंगीबेरंगी फुले आणि रोषणाईने सजवण्यात आले होते. भाविकांनी सकाळीच मंदिरात जाऊन देवदर्शन घेतले. प्रमुख मंदिरे आणि मठांमध्ये दिवसभर भाविकांची वर्दळ होती. अखिल भारतीय आखाडा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि आनंद आखाड्याचे प्रमुख स्वामी सागरानंद सरस्वती यांचे गेल्या काही महिन्यापूर्वी वृद्धापकाळानं निधन झालं. गेल्या 6 दशकांपासून त्र्यंबकनगरीच्या आध्यात्मिक क्षेत्रातील महान तपस्वी साधू म्हणून ओळख असलेल्या स्वामी सागरानंद सरस्वती यांच्या आश्रमामध्ये आज गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पिंपरी येथील हॉटेल राधाकृष्णचे संचालक समाधान वाकसरे तसेच त्र्यंबकेश्वर तालुक्यातील पेगलवाडी येथील हॉटेल साई दुर्गाचे संचालक धनंजय पोरजे यांनी स्वामी सागरानंद सरस्वती यांच्या आश्रमामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त आलेल्या भाविकांना फळ वाटप, त्याचप्रमाणे गरजूंना ब्लँकेट आणि चादरचं वाटप, तसेच भाविकांना या ठिकाणी भंडाराचं आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त पर्यावरण संरक्षणाचा संदेश देत निसर्गाचं संवर्धन करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी झाडे देखील लावण्यात आली. समाधान वाकसरे आणि धनंजय पोरजे यांनी बोलताना सांगितलं की गेल्या 10 ते 15 वर्षापासून आम्ही या आश्रमामध्ये येत असून या ठिकाणी सेवा करत आहोत.
21 रविवार गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आम्ही सागरानंद महाराजांच्या इथं भेटीला आलो आणि असा उत्सव कार्यक्रम साजरा करताना सकुटुंब सहपरिवार व आमचे मित्र धनंजय पोरजे व मी माझ्या कुटुंबासह इथं महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलो होतो. आम्हाला इथं येऊन इतका आनंद वाटला. कीर्तन, भजन या सगळ्या गोष्टीचं एकदम आनंदी उत्सव मनामध्ये भारून गेला.
Uttar Maharashtra News नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.